श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. बोलता बोलता पितृपक्ष सरला. आज आहे अमावस्या आणि उद्यापासून आहे आपल्या नवरात्रीची घटस्थापना. आता नवरात्रीचे घट कसे बसवावेत, नवरात्रीचे 9 रंग, सगळे काही माहिती तुम्हाला दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अखंड दिवा आणि मंगल कलश या दोन्ही माहिती एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सांगण्याची पद्धत आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, देवघरामध्ये जर तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल किंवा असेल तरीही उद्यापासून आपण देवघरामध्ये मंगल कलश बसवू शकतो आणि त्यानंतर तो कायम बसवू शकतो. आता आत्तापर्यंत तुमच्याकडे मंगल कलश जर बसलेला नसेल किंवा तुम्ही बसवला नसेल तर उद्यासारखा शुभ मुहूर्त नाही की तुम्ही उद्यापासून मंगल कलशाची स्थापना करू शकता. घट वगैरे तुमचे बसवून झाले किंवा व्हायच्या आधी सगळ्यात आधी देवपूजा करून घ्यायची आणि ज्या देवी तुम्ही घटी ठेवता त्या बाजूला ठेवायच्या, बाकीच्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर घट बसवण्यासाठी आता घट हा आपल्या उजव्या हाताला, म्हणजे मंगल कलश सांगते मी, आपल्या उजव्या हाताला आणि देवांच्या डाव्या हाताला असतो. आता कलशाच्या खाली सगळ्यात आधी तुम्ही एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. आपल्याला एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्या किंवा नुसते कापडी आसन घेतले तरीही चालते, पण शक्यतो तांदूळ अशा पद्धतीने घ्यायचे आहेत. त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे अशा पद्धतीने, कारण सफेद तांदूळ ठेवू नये, ते असे मिक्स करायचे आणि त्यानंतर हे प्लेन करायचं आणि एक साधं सोपं अष्टदल आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता अष्टदल कसं, हे बघा, एक रेष, दोन रेषा, तीन रेषा आणि चार रेषा. आता हे झालं आपलं अष्टदल तयार. याला पुन्हा तुम्ही थोडंसं नटवू शकता, नाही नटवलं तरीही चालेल, कारण हे अष्टदल आपलं तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला हे कलश, मंगल कलशासाठी हे मी ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असेल, हे बघा अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी तांब्याचा तांब्या घेतलेला आहे आणि त्याच्यावर स्वस्तिक काढून घेतलेला आहे. बघू शकता, स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. जास्त वेळ जाऊ नये म्हणून मी आधीच काढून घेतलेला आहे. त्याला हळद लावायची आहे, हळद मध्यभागी लावायची. त्यानंतर कलशामध्ये आपल्याला कुंकू हळद घालायची आहे, एक सुपारी घालायची आहे आणि एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं इतकं साहित्य तुम्हाला कलशामध्ये घालायचं आहे. आता मी ते ऑलरेडी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर एक फूल घालायचं आहे, अक्षता थोड्याशा घालायच्या आहेत. अक्षता घालून झाल्यानंतर विड्याची स्वच्छ पाने 5 पाने आपल्याला घ्यायची आहेत. या ठिकाणी 5 पानं हे लक्षात ठेवा, 5 पेक्षा जास्त असली तरी चालतील, पण किमान 5 घ्या, 3 वगैरे घ्यायची नाही आहेत. आणि विड्याच्या पानांच्या ऐवजी आंब्याची पाने घेतली तरीही चालतात, कारण एवढंच आहे की ती जास्त काळ टिकतात. त्यानंतर एक असा नारळ घ्यायचा आहे जो स्वच्छ धुवून कोरडा केलेला असावा. त्याला अशा पद्धतीने कुंकू आणि हळद एवढंच लावून घ्यायचं आहे. काही जण याला देवीचा मुखवटा वगैरे लावतात, पण मी रोजच्या मंगल कलशाला ते लावत नाही, कारण ते मी खास आपण म्हणजे मी नाही तुम्ही पण मार्गशीर्षातल्या गुरुवारी करतो. आता हा जो भाग आहे हा दिसतोय ना, हा खाली करायचा आणि हा जो शेंडा आहे तो वरती करायचा. तर मी नारळ धुतल्यामुळे ते ओलं झालेलं आहे. हा जो शेंडा आहे जिथून आपण सोलतो तो भाग आपल्याला वरती करायचा आहे. आणि हे करताना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, ओम एम रीम क्लीम चामुंडाई विच्छई, ओम एम रीम क्लीम चामुंडाई विच्छई. त्यानंतर जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा असेल, आत्ता मी आता तो काल नवरात्रीला त्या घटाला वापरला, जर तुमच्याकडे असेल तर तो धागा इथं तुम्हाला बांधायचा आहे. आता या कलशामुळे काय होते, याच्यामध्ये ब्रह्मा विष्णू महेश लक्ष्मी यांचा, त्याचप्रमाणे पवन म्हणजे पवनच म्हणते सॉरी, जलदेवता यांचा वास असतो. त्यामुळे आपल्या घरामधल्या ज्या लहरी असतात त्या खूप जास्त मंगलमय होतात आणि सगळ्या सकारात्मक लहरी हे पाणी आणि हा नारळ आपल्याकडे खेचून घेतो. विड्याची पानं तर खूप शुभ असतात, त्याचप्रमाणे तांबे शुभ असते, ह्याच्यावर काढलेले चिन्ह आणि खालच्या अक्षता हे सर्व काही शुभ असते. त्यामुळं आपल्याला मंगल कलश अशा पद्धतीने स्थापन करायचा आहे. आता हा जो नारळ आहे ना त्याला कोंब येईपर्यंत ठेवला तर चांगलंच आहे, पण काही जणांच्या नारळाला इथं बुरा लागतो किंवा तडा जातो, आतून नारळ कोरडा होतो, यातलं पाणी संपतं. अशा वेळेस हा नारळ तुम्हाला विसर्जन करायचा आहे आणि तुम्हाला दुसरा नारळ पौर्णिमे दिवशी किंवा शुक्रवार मंगळवार तुम्हाला ठेवायचा आहे. या नारळाला जर इथं वरती अशा पद्धतीनं कोंब आला तर तो नारळ आपल्याला शेतामध्ये ठेवायचा आहे. ठेवायचा आहे म्हणजे शेतामध्ये त्याचं झाड लावायचं आहे. आणि तुमचा जर छान असा बंगला असेल, तिथे जागा असेल तर अवश्य तुम्ही तुमच्याच जागेमध्ये ते लावायचं आहे. आता हे झालं की उद्या अखंड दिवा, आपल्याकडे नवरात्र असो किंवा नसो, उद्या महिलांनी खरंच अखंड दिवा लावा. ज्यांना अडचण नाहीये, सुतक नाहीये, काही प्रॉब्लेम नाहीये, त्या सगळ्या महिलांनी उद्या अखंड दिवा अवश्य लावा. आता त्याची काय काळजी घ्यायची किंवा काय नाही हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. त्याआधी बघूया की आपल्याला कशा पद्धतीने अखंड दिवा बसवायचा आहे. आता हा आहे आपला समजा घट किंवा आपला मंगल कलश, जे काही तुमचं आहे देवघरात असतं किंवा चौरंगावर असतं. तर देवघरातच असतं म्हणून मी वेगळा चौरंग वगैरे मांडलेला नाही. तर त्याला सुद्धा असं एक पद्धतीचा छोटीशी ताटली घ्यायची. अखंड दिव्यासाठी सुद्धा अशा पद्धतीची ताटली आपल्याला घ्यायची आहे. छोटी असेल तरी सुद्धा चालेल. पुन्हा याच्यावर आपल्याला अष्टदल काढून घ्यायचं आहे सोप्या पद्धतीनं. मी तुम्हाला अजूनही सांगते की जेवढी सोपी पद्धत वापराल, साधं वापराल तेवढं चांगलं. हे झालं आपलं अष्टदल तयार. त्यानंतर तुम्ही त्याच्यात डिझाईन करून वाढवू शकता. फुलांचं आसन दिलं तरीही चालतं किंवा कुंकवाचं दिलं तरीही अक्षतांचं दिलं तरीही चालतं. अशा पद्धतीने हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला अखंड दिवा लावून घ्यायचा आहे. आता अखंड दिवा बघा, मी जो आज लावणार आहे तो हा अष्टलक्ष्मी दिवा आहे. तो याच्यावर आधी स्थापन करून घ्यायचा. आत्ता मी तेल थोडंसं ठेवलेलं आहे, त्याचं कारण म्हणजे मला आत्ता तो अखंड नाही लावायचा आहे. उद्या लावताना मी मात्र भरपूर तेल त्यामध्ये घालणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तो सगळ्यात आधी प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्रज्वलित केल्याशिवाय आपल्याला दिव्याची पूजा करता येत नाही. आता मी हा व्हिडिओ आहे म्हणून आधी मंगल कलश आणि मग दिवा अशा पद्धतीनं केलं, कारण माझी इकडं समई देवघरातली चालू आहे. समई चालू ठेवूनच, आता हे बघा इथं माझी समई चालू आहे म्हणून मी, नाहीतर मग आधी तुम्ही दिवा लावून घ्या आणि मगच मंगल कलश बसवा. आता हा झाला आपला अखंड दिवा. आता अखंड दिव्याबद्दल तुम्हाला माहिती मी देते, कसं आणि काय करायचं ते, म्हणजे तुम्हाला पूर्ण पद्धत कळेल की मला नेमकी काय म्हणायचं आहे. बघा, अखंड दिवा आता तुम्ही बसवला. आता यानंतर ह्याचं काम काय आहे, तर याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. हळदी कुंकू वाहून घ्यायचं. नंतर ह्याला अक्षता तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि अक्षता झाल्यानंतर एक फूल किंवा जे काही तुम्हाला सजावट करायची आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे. दिव्यामध्ये किंचित दोन अक्षता म्हणजे दिव्याचं आतल्याचं पण पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दिवा अजिबात विझू नये म्हणून त्यामध्ये दररोज दोन कापराच्या अशा भीमसेनी कापराच्या दोन वड्या टाकायच्या आहेत, ज्यामुळे ऑक्सिजन लेवल कमी पडत नाही आणि दिवा आपला अखंड छान असा तेवत राहतो आणि घरामध्ये सुगंध पण येतो. आता दुसरं म्हणजे महिला काय चूक करतात की हा जो दिवा आहे याला बघा पुढे काजळी धरते, आत्ता सुद्धा धरलेली आहे कारण मी हा काल दिवा लावलेला आहे. तर ही जी काजळी आहे ना ती आपल्याला ते प्लकर मिळतं एक तांब्याचं, त्यानं काढून घ्यायची किंवा मग अशी अशी काडीनं वगैरे हळूहळू ती काढून घ्यायची. पण ती काढताना काय करायचं ते तुम्हाला सांगते.
एक दिवा आधीच आपल्याला लावून घ्यायचा आहे. दिव्याने दिवा नाही लावायचा, शक्यतो नाही लावायचा. ह्याच्या मागे आता आहेत शास्त्र, पण आपल्याला व्हिडिओ आत्ता खूप मोठा करायचा नाहीये, म्हणून तुम्हाला सांगते की दिव्यानं दिवा न लावता आपल्याला आधीच एक दिवा प्रज्वलित केला तरी चालेल, किंवा आता हाच दिवा आपल्याला कायम ठेवायचा आहे. मग अशा वेळेस एखादी तुपाची वात घ्यायची किंवा तुमच्याकडे जी असेल ती वात घ्यायची. म्हणजे आता याच दिव्याने हा दिवा आपण लावला, इतर वेळेस दिव्याने दिवा लावत नाहीत, हाच दिव्याने आपण हा दिवा लावला. आता तुम्हाला करून दाखवते मी, म्हणजे हे प्रॅक्टिकल आहे म्हणून करून दाखवते. आता तुम्हाला असं वाटतंय की हा दिवा शांत होत आलेला आहे, मग आता तुम्ही याची काजळी काढायला गेलात अशी, आता हे बघ, ही काजळी काढायला गेले की हे करून दाखवलं मी तुम्हाला की हा दिवा काय होतो, शांत होतो, म्हणजेच मालवतो. पण इकडं आपला हा अखंड दिवा चालू असतो, त्यामुळे आपण काय करायचं, याची सगळी काजळी हळूवार काढून घ्यायची. हे बघा, आता मी सगळी काजळी काढलेली आहे. छान अशी वात पुन्हा मोठी करायची, फार मोठी नाही, नाहीतर त्यामुळं पण दिवा शांत होतो. आणि अशा पद्धतीने हा दिवा लावायचा, म्हणजे आपला तो दिवा विझला नाही पाहिजे, एवढंच लक्षात आपल्याला ठेवायचं आहे. दुसरं म्हणजे ह्याच्या शेजारी आता इथं खाली असेल तर पडदा नसावा, कधी पण काही पण जळण्याची वगैरे शक्यता असते. तेल याच्यामध्ये पूर्ण संपूनच देऊ नये, जेणेकरून वात कोरडी होईल. अशी वात मोठी नसावी, ती वात अशी मागं सरकवायची. आजकाल तर ह्याला ते हे पण मिळतो बघा, स्टँड पण मिळतो वातीला, तो लावला तरी चालेल. आता विशेष प्रश्न की वातीची दिशा कोणती असावी, तर बघा पूर्व असावी शुभ असतं, पश्चिम असावी शुभ असतं, उत्तर असावी उत्तरोत्तर प्रगती होते, दक्षिण नसावी, दक्षिण दिशेमुळे अतिशय संकटे येतात किंवा आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टींचा नाश होतो. अशा प्रकारची जर वरची असेल तर ती म्हणजे डायरेक्ट ब्रह्मांडाकडे, म्हणजे डायरेक्ट आपल्या देवी देवतांकडे जाती. त्यामुळं अशा वातीला दिशेची अट नाही, पण अशी वात लावताना ती फक्त दक्षिण दिशेला होऊ नये, बाकी तिन्ही दिशा शुभ असतात. दक्षिण दिशेला आपण दिवाळीत फक्त दिवा लावतो, बाकी वेळेस त्याला दिवा लावायचा नाहीये. तर अशा पद्धतीने मला वाटत आहे की तुम्हाला आता सगळी माहिती कळली असेल. आता दिव्याची पूजा रोज कशी करायची तेही तुम्हाला सांगते. दिवा हा आपला अखंड दिवा आहे. अखंड म्हणजे ज्याला खंड पडत नाही आणि जो आपल्या आयुष्यात अखंड समृद्धी आणतो. म्हणून मंगल कलश किंवा आपल्या घटस्थापनेच्या शेजारच्या दिव्याला अगदी न चुकता दररोज हळदी कुंकू लावायचे, थोड्याशा अक्षता व्हायच्या दररोज, त्यानंतर ओवाळायचं, म्हणजे ही दिव्याची पूजा आहे, अशा पद्धतीने ओवाळून घ्यायचं आणि एक फूल आपल्याला त्याला दररोज व्हायचं आहे, पहिलं तुम्ही काढू शकता. घटाच्या माळा मात्र काढायच्या नाहीत, एका माळेवरच दुसरी माळ, दुसऱ्यावरच तिसरी माळ, अशा 9 माळा तुम्हाला करायच्या आहेत.
जे देव तुम्ही घटी बसवलेले आहेत, आता जसं की माझी ही बनशंकरी माता लक्ष्मी या जर घटी बसलेल्या आहेत तर त्या देवांच्या सोडून बाकी सगळ्या देवांना आपले महाराज, दत्तगुरू, पारद शिव म्हणजे जे काही शिवलिंग असेल, कृष्ण असेल, बाळकृष्ण, गणपती असेल, तर हे देव घटी बसलेले नाहीत. त्यामुळे या सगळ्या देवी देवतांची पूजा अवश्य करायची. हा खूप मोठा एक भ्रम आहे की घटस्थापनेत देवांना आंघोळ घालू नये, तर अवश्य घटस्थापनेत देवांना आंघोळ घालावी. तर चला, अशा पद्धतीनं तुम्हाला मी आज एका व्हिडिओमध्ये तुमचे 3-4 प्रश्न कव्हर केलेले आहेत की मंगल कलश कसा बसवावा, तुमच्याकडे घट असेल तरी आणि नसेल तरी मंगल कलश कसा बसवावा, दिवा कसा लावावा म्हणजे अखंड दिवा कसा लावावा, देवांना आंघोळ घालावी की नाही, दिव्याची रोजची पूजा कशी करावी, असे अनेक प्रश्न एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज दिलेले आहेत. आशा व्यक्त करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये अंबे माते की जय किंवा तुमच्या कुलदेवीचं प्रत्येकाचं नाव मला कळू दे की कोणाची कोणती कुलदेवी आहे, त्या कुलदेवीचं नाव लिहा किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. एक लाईक आणि व्हिडिओ आपल्या जेवढे व्हॉट्सअपमध्ये जेवढे जण आहेत त्यांना सगळ्यांना शेअर करा नवरात्रीचा हा व्हिडिओ. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इथंच निरोप घेते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.